विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणारे राजू खरे यांनी आज माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांची भेट घेतली गेल्या काही महिन्यापासून राजू खरे हे मोहोळ विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून त्यांनी मोहोळ तालुक्यात आपलं वस्तान बसवण्यास सुरुवात केली आहे मोहोळचे विद्यमान आमदार यशवंत माने हे सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये असून त्यामुळे महायुतीकडून पुन्हा एकदा यशवंत माने हेच उमेदवार असतील असं राजन पाटील यांनी जाहीर केलं यशवंत माने यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवाराच्या शोधात महाविकास आघाडीत मोहळची जागाही राष्ट्रवादी शरद पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे त्यामुळे राजू खरे यांनी आज शरद पवार यांची भेट घेत त्यांनी केलेल्या कार्याचा अहवाल पवार यांना सादर केला राजू खरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती मानले जात असून ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत मात्र महायुतीत मोहळची जागा अजित पवार यांचे यांच्या राष्ट्रवादीला सुटणार असल्याने राजू खरे हे महायुतीला सोडचिठ्ठी देत सध्या महाविकास आघाडीच्या वाटेवरतीच वाटेवरती त्याचाच एक भाग म्हणून आज राजू खरे यांनी शरद पवार यांची भेट घेत उमेदवारीची मागणी केली